ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli शहरातील स्टेशन रोड SFC मॉलजवळ वडाचे झाड असून हिंदू महिला भगिनी वटपौर्णिमेच्या दिवशी अनेक वर्षे पूजा करतात आणि पूजा करून नंतर हातात दोरा घेऊन फेऱ्या मारतात. परंतु या कट्ट्यावर अतिक्रमण करून मॉडर्न चिकन 65 याचे खोके बेकायदेशीररित्या बसवून खोके झाडाला आणून टेकवले आहे. यामुळे महिला पूजेला येऊन प्रदक्षिणा घालू शकणार नाहीत. याच ठिकाणी हा गाळेधारक चिकन शिजवतो. त्यामुळे हिंदू महिला भगिनींच्या व नागरिकांच्या भावना दुखावल्या जात आहेत आणि नागरिकांच्यामध्ये प्रचंड संताप आहे. वारंवार तक्रार करून देखील महापालिका याबाबत कोणतीच कारवाई करत नाही. याबाबत भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी महिलांसहित निवेदन देऊन संपूर्ण परिस्थिती माननीय आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली व वटपौर्णिमेच्या पूर्वी खोकेधारकांनी वाढवलेले खोके काढून कट्टा मोकळा करून द्यावा. त्या दिवशी शेकडो महिला वडाच्या झाडाचे पूजन करणार आहेत. त्यामुळे जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला महापालिका जबाबदार असेल, अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष गीतांजली टोपे पाटील, अश्विनी तारळेकर, मनीषा शिंदे, विद्या दानोळे, छाया जाधव, लीना सावर्डेकर आदी महिला उपस्थित होत्या.